भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा
जय असो. जय असो.
महामानव बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून व तमाम युगपुरुष आणि तमाम स्वातंत्र्य सेनानी यांना नतमस्तक आज हा चा जो भारतीय संविधानाच्या पायमूल्य आणि तत्वांना घाला घालणार आहे असा कायदा बनवणारे महाराष्ट्र सरकार जो जनसुरक्षा कायदा बनवलेला आहे त्या कायद्याचा आम्ही धिक्कार करण्यासाठी इथं सर्व पक्ष आंबेडकरी अनुयायी आणि संविधानप्रेमी जनता माता भगिनी इथं उपस्थित आहेत. घोषणा देऊया. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतीय संविधानाचा. भारतीय संविधानाचा. अरे होश में आओ, होश में आओ. अरे होश में आओ, होश में आओ. हा कायदा जनसामान्य माणसाचे हक्क हिरून घेणार आहे कामगारांना पीडित करणार आहे. हा कायदा तुमचे मूलभूत हक्क जे आहेत त्याला संपुष्ट करणार आहे. सर्व जनतेने जागा झाला पाहिजे. आज जरी कमी प्रमाणात इथं लोक आमचे सतीश गायकवाडांनी आयोजित केलेला हा महामोर्चा आहे सर्व निमंत्रक आहेत ते. आणि दलित पॅन्थर ऑफ इंडियाच्या वतीने संयुक्त राष्ट्र तिबेट मुक्ती भारताचा राजदूत या नात्याने मी हॅलो आम्ही पॅन्थर्स या मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहोत. आणि यापुढेही एक जरी असलो तरी लाखाच्या बरोबर आहे. पाचशे शूरवीर होते. त्या पाचशे शूरवीरांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना गाडलेला आहे. ती भीमा कोरेगावची अवलाद आम्ही आहोत. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. म्हणून आज या मोर्चाला पाठिंबा देत असताना आम्ही सर्व संविधानप्रेमी भीम अनुयायी आज एल्गार करतो की असेच आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही पेटवत राहू आणि यापुढेही प्रत्येक आंदोलनाला आमचा पाठिंबा असेल. जय भीम जय भारत जय हिंद.
सर्व मानवांना अभिवादन करतो. तसेच या लोकशाहीला घातक असा जो कायदा म्हणजे आपण शासनाच्या वरती आंदोलन केलं किंवा आपण आंदोलनाचा इशारा दिला तरी आपल्याला नक्षलवादी ठरवलं जाईल. आणि नक्षलवादी ठरवून आपल्याला कायमस्वरूपी जेलबंद केलं जाईल. आणीबाणीनंतर ही दुसरी आणीबाणी आपल्याला लागू होण्याची स्थिती आताची घालत आहे. लोकशाहीचा आवाज दाबण्याचा जो प्रयत्न आहे तो कायदा रद्द करावा आणि लोकशाही जागृत ठेवावी याकरता आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि आम्ही शासनाला इशारा देतो. आम्ही कमी जरी असलो तर लाखोच्या बरोबरीने आहोत. आणि आमचा हा निश्चित आज इथे असलेल्या पोलीस एल I report यांच्यामार्फत नोंदवत आहोत. आणि शासनाने जर हा कायदा केला तर याविषयी तीव्र स्वरूपात आम्ही आंदोलन करू असा इशारा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय भीम जय बुद्ध जय भारत.
सर्व महापुरुषांना अभिवादन करून या ठिकाणी जनसुरक्षा कायदा जो आहे हा कायदा जे उत्तर कोरियाचे किम जॉंग आहेत त्या धर्तीवर म्हणजे इथले जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांचे व्हिडिओ पाहतात आणि त्यांच्या डोक्यात अशा पद्धतीचे विषमतावादी हा कायदा आलेला आहे. तरी या कायद्यामध्ये म्हणजे संघटना असते किंवा सामान्य नागरिक असते म्हणजे संघटनेपासून सामान्य नागरिकापर्यंत कोणालाही सरकारच्या विरोधात बोलण्याचा अधिकार नाही टीका टिप्पणी करण्याचा अधिकार नाही व तशा पद्धतीचा विचार सुद्धा करण्याचा अधिकार या कायद्यामध्ये नाही. मग जे बाबासाहेबांनी संविधानामध्ये जे मूलभूत हक्क दिलेले आहेत अधिकार दिलेले आहेत मग त्या मूलभूत हक्क आणि अधिकाराचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी वाचन केलं पाहिजे आणि त्यांचा अज्ञान या ठिकाणी जाहीर होतो. तर मूलभूत हक्काच्या विरोधातला हा जो कायदा आहे तो कायदा आपण हणून पाडला पाहिजे आणि आपल्या प्रत्येक जणाचं कर्तव्य आहे या कायद्याच्या विरोधात लोकांमध्ये जाऊन प्रबोधन करून हे कायदा सांगितला पाहिजे. कारण मुघलशाही आणि हिटलरशाही आणि ब्रिटिशशाही आणि आता ब्राह्मणशाही म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने मूलभूत हक्कामध्ये ज्या तरतुदी केलेल्या आहेत ज्यावेळेस संविधान लिहिलं जात होतं त्याच्यावर मूलभूत हक्काच्या विषयी अख्खा दिवस चर्चा झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये इथल्या नागरिकांना सर्वभौम काय असतं आणि नागरिकांचे मूलभूत हक्क काय आहेत याच्यावर गहन चर्चा झालेली आहे. आणि म्हणून संविधानामध्ये आर्टिकल म्हणजे संविधानामध्ये आर्टिकल तेरा असं सांगतो की या देशामध्ये मूलभूत म्हणजे नागरिकांच्या मूलभूत हक्काच्या विरोधात कोणताही कायदा करता येत नाही. परंतु नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या दडपशाही खाली आणि इथल्या देवेंद्र फडणवीस इथल्या नागरिकांना वेठीस धरण्याचं काम जर करत असाल तर तुमची गाठ आमच्याशिवाय लक्षात घ्या. कारण आम्ही भीमा कोरेगावच्या लढाईमध्ये तुम्हाला हरवलेला आहे लक्षात ठेवा. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही सरकार सत्तेमध्ये येता तुम्ही तीन टक्के ब्राह्मणवादी लोक अशा पद्धतीचे तुम्ही कायदे करत असाल. शाहू महाराज म्हणत होते की ज्यावेळेस ब्राह्मणांच्या हातात सत्ता जाते ब्राह्मणवाद्यांच्या हातात सत्ता जाते त्यावेळेस इथले लोक गुलामगिरीत जातात. म्हणून या गुलामगिरीचा आपण या देवेंद्र फडणवीसचा आपण जाहीर निषेध केला पाहिजे आणि या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात मोठ्या प्रमाणात प्रबोधन करून महामोर्चा आपण आयोजित करणार आहोत. या ठिकाणी मी इतकंच थांबतो. जय भीम जय भारत.
सर्व महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन. अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आज कलेक्टर ऑफिसवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आईच्या वतीने या ठिकाणी धडक मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थाने आपल्याला मूलभूत अधिकार आणि हक्क दाबण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. हे सांगतात की अर्बन नक्षलवाद शहरामध्ये चालू आहे आणि अर्बन नक्षलाच्या माध्यमातून हा देश धोक्यात आहे. परंतु हा कायदा आणून सर्वसामान्याच्या हक्कावर या ठिकाणी गदा आणण्याचं काम मोदी सरकार असेल फडणवीस असेल हे या ठिकाणी करत आहे. त्यामुळे याच्या आंदोलन हे व्यापक स्वरूपात झालं पाहिजे. आज सर्व सामाजिक संघटना असतील राजकीय पक्ष असतील या सर्व रस्त्यावर उतरून या कायद्याचा विरोध केला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आज एक सुरुवात आहे आणि भविष्य काळामध्ये याचं मोठं रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही या ठिकाणी आव्हान करू इच्छितो की त्वरित हा कायदा रद्द करा अन्यथा एकाही मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असं या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या वतीने आव्हान करतो. आमचं जे काय म्हणणं आहे आम्ही शांततेच्या पद्धतीने आपल्याकडं मांडत आहोत. याचा विचार करून आपण निर्णय घ्यावा. अन्यथा या ठिकाणी उग्र आणि तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देतो. इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम.
सर्वांना सविनय क्रांतिकारी जय भीम जय शिवराय.
आज या ठिकाणी हा जो मोर्चा इथं आणण्याचा महत्वाचं कारण म्हणजे की आज जे मनुवादी सरकार आहे त्यांच्या माध्यमातून इथे जे जनसुरक्षा कायदा इथं पारित करण्यात आलेला आहे तर त्याला आम्ही हे सर्वसामान्य लोक आंबेडकरी चळवळीतले सर्व भीमसैनिक त्याचा विरोध करत आहेत. कारण की हा जो कायदा आहे हा आमचा मूलभूत अधिकार जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य आमच्याकडून हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहे. जर आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्यच आमच्याकडून हिरावून घेतलं तर आम्ही सरकारच्या मनमानी कारभारावरती कसं टिप्पणी करणार कसं चर्चा करणार? सरकार हे जाणून बुजून करून आम्हाला आमचा हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य काढून घेण्याचा प्रयत्न करत आहे. आणि एक एक प्रकारे संविधानामध्ये फेरबदल करण्याचा प्रयत्न ते करत आहे. आज संविधानाच्या माध्यमातून आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळालेला आहे. संविधानाच्या माध्यमातून लोकशाही राज्यव्यवस्था हे भारतामध्ये प्रस्थापित झालेली आहे. आज ही लोकशाही व्यवस्था म्हणजे धोक्यामध्ये आहे. ही लोक ही जर कायदा आहे या कायद्यानुसार जर पारित झाला तर देशामध्ये हुकुमशाही चा राज्य माजवल्याशिवाय राहणार नाही. तर आम्ही सर्व आंबेडकरवादी अनुयायी भीमसैनिक सर्व या कायद्याला विरोध करत आहोत. कारण की आम्हाला आमचे जे पूर्वीचे दिवस परत त्याचा दोहराव करायचा नाहीये. जर हा कायदा जर झाला तर संविधानामध्ये जर फेर असेच फेरबदल होत राहिले तर पूर्वीच गळ्यामध्ये गाडगं आणि पाठीमागे ख पाठीमागे खराटा हा राहिल्याशिवाय राहणार नाही. तर आज मी या मनुवादी सरकारला चेतावणी देते की तेव्हा जर तुम्ही असे जर करत राहिला तर आमचं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आमचा अस्मिता आहे. आणि आमच्या अस्मितावरती जर घाला घालण्याचा प्रयत्न केला तर भीमा कोरेगावचा इतिहास याची पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा तर आम्ही पाचशे होतो. आता आम्ही लाखोच्या शेकडोच्या करोडोच्या घरात आहे. तर या लोकांना पळता भोई कमी ठरेल. तर या ठिकाणी आम्ही आज या शांततेच्या मार्गाने हा आंदोलन हा निषेध व्यक्त करत आहोत. जर इथं पुढे जर आमची मागणी मान्य केली जाईल जाणार नाही तर आम्ही ह्यापुढे तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन करू हे मी त्यांना चेतावणी देते. आणि आज या ठिकाणी सर्व आंबेडकरवादी म्हणजे अनुयायींना भीमसैनिकांना माझं कळकळीचं आव्हान आहे की संविधान हे आपलं प्राण आहे. आणि संविधान हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेले एक देण आहे. माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे. तर हा अधिकार जर कोणी हिरावून घेत असेल तर त्याला आपण प्रत्येकाने निषेध करणं गरजेचं आहे. सर्व भीमसैनिकांनी पुढे पुढाकार घेणं गरजेचं आहे. जय भीम जय शिवराय.
सर्व महामानवांना प्रथम अभिवादन करतो. आज या ठिकाणी जमलेले तमाम भीमसैनिक आणि सर्व योद्धे आज यांना हे जे भाजप सरकार आहे यांनी आपल्याला सर्वांना आज आव्हान दिलेले आव्हान ते आव्हान करतात ते. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही कुठलाही न्याय हक्क मागितला नाही पाहिजे. कुठेही बलात्कार चाललेला असेल तरी तुम्ही डोळे बंद केले पाहिजेत. कुठेही अत्याचार वाढत असेल तर तुम्ही तो हक्क मागितला नाही पाहिजे. कामगारांनी कामगारांचा हक्क मागितला नाही पाहिजे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचे हक्क मागितले नाही पाहिजेत. सामान्य महिलांनी महिलांचे हक्क मागितले नाही पाहिजेत. मग याच्यासाठी महाराष्ट्र जन सुरक्षा कायद्याच्या नावाखाली एक हुकुमशाहीचा कायदा हिटलरने ज्याप्रमाणे जर्मनीमध्ये प्रथम सर्वात महिलांवरती नोकरीबंदीचा कायदा आणला तसाच हा एक प्रकारचा कायदा आहे. हळूहळू महिलांना घरी बसवण्याचं काम चूल आणि मूल याच्यापर्यंत नेण्याचा हा कायदा सुरू केलेला आहे. कुठेही अन्याय अत्याचार झाला तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन विचारू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याला त्यांनी किती जरी भ्रष्टाचार केला तरी तुम्ही त्याला विचारू शकत नाही. तुम्ही गेले की प्रथम त्या अधिकाऱ्याला हुकुमशाहीप्रमाणे मुजरा करा. तो म्हणेल उठ तर उठ बस तर बस याप्रमाणे तुम्ही चाला असं या सरकारचं म्हणणं आहे. आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे जे भाषण म्हणजे विचार पण करायचा नाही न्यायाच्या बाजूचा. भाषण तर लांबच राहील अशा प्रकारचा हा कायदा त्यांनी महाराष्ट्र सुरक्षा ना जनसुरक्षा नावाच्या खाली आणलेला आहे. आणि आतापर्यंत तुमच्या संघटना काय करतायत? सामान्य माणसाला सामान्य माणसाला रस्त्यावरती अडवलं जाते. गो हत्येच्या नावाखाली अनेकांचे जीव घेतल्या जातात बळी घेतल्या जातात त्यावेळेस कुठं जात आहे तुमचा कायदा? त्यावेळेस तुम्ही काय करताय? आज अधिवेशनामध्ये सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी पाण्याचा प्रश्न आज सतरा जिल्हे महाराष्ट्रातले असे आहेत की जिथं पाण्याची व्यवस्था नाहीये जिथं आज आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही त्याबाबत एकही शब्द बोलायला तयार नाही. तुमच्याकडं नऊ लाख कोटीचं नऊ लाख हजार कोटीचं कर्ज या केंद्र सरकारकडून घेऊन अंगावरती कर्जबाजारी झालेले महाराष्ट्र शासन स्वतःच अपयश लपवण्यासाठी पंचेचाळीस हजार कोटीची तूट लपवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सातत्याने संभाजी महाराज शिवाजी महाराज यांची विटंबना करणारे यांना पाठीशी घालून सातत्याने हा विषय लोकांच्या समोर आणून मूलभूत जे प्रश्न आहेत ते लपवण्याचा प्रयत्न करतात. आणि जे लोक यावरती आवाज उचलतील तर त्यांना या कायद्याच्या अंतर्गत त्यांना निर्बंध शहरी नक्षलवादी म्हणून डिक्लेअर करण्याचा हा एक प्रकारचा डाव असून आंबेडकरी चळवळ आणि ज्या सामाजिक संघटना आहेत त्यांचा आवाज दाबण्यासाठी कारण त्यांना माहिती आहे की या त्यांच्या झालेल्या अनागोदी कारभाराच्या विरोधात फक्त फक्त आंबेडकरी चळवळच आवाज उचलू शकते व आंबेडकरी चळवळीमध्ये तो दम आहे. परंतु आज आपल्याला असं दिसतंय की आपल्या आंबेडकरी चळवळीतील अनेक संघटना अनेक राजकीय पक्षांना हे कायदा येतोय माहिती आहे. परंतु झोपेचं सोंग करण्याचं काम करतात ते. आज आपण जात्यात जरी असलो तर उद्या तुम्ही सुपात असला तर तुम्ही उद्या जात्यात येणार आहे. या गोष्टीचं सर्व सामाजिक संघटना व राजकीय पक्षांनी देखील ध्यान लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या गोष्टीचा आम्ही प्रथम निषेध करतो. लहुजी परिवर्तन आघाडी पक्षाच्या वतीने मी आज या आंदोलनास जाहीर पाठिंबा देत आहोत व यापुढे शहरामध्ये घरोघरी जनजागृतीचे जे काम आहे आमचे सतीश गायकवाड यांनी जो आज या छोट्याशा ठिणगी पेटवलेली आहे त्याचा वनवा पेटल्याशिवाय राहणार असं मी या ठिकाणी सांगतो व या आपले दोन शब्द व विचार या ठिकाणी थांबवतो.
सर्वांना जय संविधान जय भीम. गेले दोन आठवडे महाराष्ट्र शासनाचं अधिवेशन काल गुंडाळण्यात आलं. अधिवेशन असतं कशासाठी? लोकशाही वाचवण्यासाठी लोकांच्या प्रश्नावर विचार करण्यासाठी आणि त्यातून मार्ग काढण्यासाठी. अरे लोकांनी त्यासाठी तुम्हाला निवडून दिले तुम्ही करताय काय? नको त्या विषयावर मीडियापासून संसदेपर्यंत आणि विधानसभेमध्ये चर्चा केली जाते. एका अधिवेशनाला करोडो रुपयाचा खर्च होतो तो निव्वळ वाया जातो. लोकांच्या प्रश्नावर विचार करण्याऐवजी नको त्या प्रश्नावर नागरिकांचं लक्ष वेधून सरकारचं अपयश आणि सरकारची मनमानी झाकण्याचं काम फडणवीस सरकारने गेल्या दोन हप्त्यात केलेलं आहे. लक्षात घ्या कालच बातम्यामध्ये कळलं लोकसभेच्या विरोधी पक्ष नेत्याला राहुल गांधींना आठवडाभर बोलूच दिलं नाही. काल केवळ विरोधी पक्षनेता होऊ नये म्हणून दोन तीन दिवस अधिवेशन गुंडाळलं गेलं. हे लोकशाहीमध्ये बसते का? म्हणजे लोकशाहीच्या नावाखाली हुकुमशाहीकडं राज्याची आणि देशाची वाटचाल सुरू आहे. आणि ती रोखण्याची ताकद फक्त आंबेडकरवाद्यामध्ये आणि जय भीमच्या भीम सैनिकामध्ये आहे हे सरकारनं ध्यानात ठेवावं. तुम्ही काही करायला जाल पुरीचे दिवस गेले आता घराघरात भीम सैनिक आहे घराघरात आंबेडकर बोलणार आहे हे बाबासाहेबांची वाक्य आहेत ती आम्ही खोटी ठरू देणार नाही. अलीकडच्या काळात आम्ही बघतो जेव्हा जेव्हा अन्याय होतो मग तो संविधानावर असेल समाजावर असेल सामाजिक बाबतीत असेल तिथं तिथं भीम सैनिक जागरूक भीमसैनिक जागा होऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहत नाही. हे बाबासाहेबांच्या चळवळीचं फार मोठं स्पिरिट आहे हे ध्यानात ठेवावं. शासन व्यवस्थेने कायम आमच्या वाट्याला जाण्याच्या भूमिका पार पाडू नयेत. आम्ही कायदेशीर मार्गाने सगळ्या गोष्टी करत असतो. आम्ही कायदा मोडत नाही. तुम्ही जनसुरक्षेच्या नावाखाली अर्बन नक्षलवादाच्या नावाखाली जो कायदा आणत आहात त्या कायद्यामध्ये काय आहे? तुम्हाला आंदोलन करता येणार नाही मोर्चा काढता येणार नाही सरकार विरुद्ध लिहिता बोलता येणार नाही. म्हणजे बाबासाहेबांनी संविधानामध्ये आम्हाला दिलेले जे संविधानिक मूलभूत हक्क आणि अधिकार आहे ते डावलण्याचा प्रयत्न ही शासन व्यवस्था करत आहे. आणि ही मनुवादी वाटचाल आहे हे आम्हाला न कळणे इतके आम्ही काही येडे नाही हे ध्यानात ठेवावं शासनानं. आणि इथून पुढच्या काळात हा कायदा तर होणारच नाही तो कायदा आम्ही पास होऊ सुद्धा देणार नाही. तुमचं बहुमत असलं म्हणून तुम्ही काही मनमानी कराल हे या लोकशाही देशात आणि महाराष्ट्र तर कदापि चालणार नाही. लक्षात घ्या महाराष्ट्र हे भूमी समानता मानणाऱ्या छत्रपती शिवबा शाहू फुले आंबेडकर यांची आहे. ज्यांनी संविधान दिलं त्यांची आहे. त्यामुळं तुमचे मनसुबे उधळल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. एवढाच इशारा शासनाला देतो आणि इथं थांबतो. जय भीम. आज जमलेल्या सर्व खऱ्या भीम सैनिकांचं पुन्हा एकदा अभिनंदन. असेच जागृत राहा आणि संविधान वाचण्याचं काम करा. जय भीम.
सर्वांना जय भीम.
यांनी जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. कायद्याच्या नावावरून असं वाटेल की लोकांच्या सुरक्षेसाठी कायदा आणलेला आहे पण वास्तवात हे खरं आहे का? या राज्यातील जनता असुरक्षित आहे का? हो आहे. आपला सोमनाथ सूर्यवंशी भाऊ त्याची हत्या झाली. तिकडे बीडमध्ये सरपंच असणाऱ्या संतोष देशमुखांची पण हत्या झाली. पण त्यांची हत्या करणारे लोक कोण आहेत? ते लोक तुमचेच आहेत. जे स्वतः गुन्हेगारांना पाठीशी घालतायत ते या राज्यातील जनतेची सुरक्षा करू शकणार आहेत का? ते नाही करू शकणार आहेत आणि त्यांना करायची पण नाहीये. मग मुद्दा आहे हे जनसुरक्षा कायदा काय आहे? तर हा जनसुरक्षा कायदा नाहीये हा सत्ता सुरक्षा कायदा आहे. यांना आपली सत्ता सुरक्षित ठेवायची आहे. म्हणायला यांच्याकडे बहुमत आहे. नाही का? पूर्ण बहुमत आहे विधानसभेमध्ये. परंतु आपल्या सगळ्यांना माहितीये आणि त्यांना स्वतःलाही माहितीये हे खोटं बहुमत आहे. प्रत्यक्ष जनतेमध्ये यांचं कुठलंही स्थान नाहीये आणि ते त्यांना माहितीये. त्यामुळे आपल्या सत्तेला कुठल्याही प्रकारचा विरोध होऊ नये आपल्या सत्तेविरोधात कोणी बोलू नये आणि जर बोललं तर त्याची दडपशाही करण्यासाठी त्यांनी हा कायदा आणलेला आहे. गोष्टी अतिशय स्पष्ट आहेत आणि एक महत्वाची गोष्ट कायद्याचं नाव आहे जनसुरक्षा.
इंग्लिशमध्ये केलं तर त्याला म्हणतात पब्लिक सेफ्टी ऍक्ट. एकोणीसशे सत्तावीस साली जवळजवळ शंभर वर्षापूर्वी इंग्रजांनी जो कायदा आणलेला होता त्या कायद्याचंही नाव होतं पब्लिक सेफ्टी ऍक्ट. त्या काळामध्ये ह्यांनी इंग्रजांची चाकरी केली हे सगळ्यांना माहिती आहे. स्वातंत्र्यासाठी काही गरज नाही. स्वातंत्र्याचा लढा चालू होता तेव्हा बिळात लपून बघत होते आणि मागून येऊन इंग्रजांची मदत करत होते. तिथपासून जुळलेली ही जी नाळ आहे त्यामुळं आज शंभर वर्षानंतर ते पुन्हा एकदा ब्रिटिशांप्रमाणेच आम्ही अतिशय ठामपणे म्हणतोय ब्रिटिशांप्रमाणेच हे पुन्हा एकदा जनसुरक्षा कायदा आणून इथल्या जनतेवर दडपशाही करण्याचा यांचा विचार आहे. परंतु आम्ही या सरकारला सांगू इच्छितो तुम्ही जर इंग्रजांचे वारसदार असताल तर आम्ही पण बाबासाहेब आंबेडकरांचे आणि भगतसिंगचे वारसदार आहोत. आम्ही तुमच्या कायद्यांना घाबरणार नाही आहोत. मी दोनच मिनिटं बोलून एवढं सांगतो. मला हे सांगायचं आहे सरकार सातत्यानं त्यांच्याकडे असणारं बहुमत त्यांच्याकडे असणारं पोलीस त्यांच्याकडे असणारी सगळी यंत्रणा दुर्दैवानं न्यायालय सुद्धा त्यांच्याकडे आहे. ते दाखवून आम्ही खूप पॉवरफुल आहोत असं म्हणून आपल्याला घाबरवायचा प्रयत्न करतील. परंतु आपण कार्यकर्ते आहोत. आपण जर वस्त्यांमध्ये कामगारांच्या मध्ये शेतकऱ्यांच्याकडे गेलो तर आपल्याला माहिती आहे या सरकारविरुद्ध जनतेमध्ये असंतोष आहे. गेल्या महिनाभरात त्यांनी वेगवेगळ्या मुद्द्यावरून वातावरण पेटवायचा प्रयत्न केला. तिकडं तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीच्या औरंगजेबाची कबर खोदायचा प्रयत्न करतायत. इकडं कोल्हापूरला शिवाजी विद्यापीठावरून दंगे उभारायचा प्रयत्न करतायत पण जनता यांना दाद देत नाही. जनतेच्या पोटाचे प्रश्न मगाशी दादा म्हणाले ते खरं आहे की जनतेच्या पोटाचे प्रश्न जगण्याचे प्रश्न एवढे तीव्र असताना हे जे काही पेटवायचा प्रयत्न करतायत याला यश येत नाहीये. आणि हे त्यांना कळतंय आणि जनता त्यांच्या बरोबर नाहीच आहे. आणि त्याच वेळेस त्यांना त्यांच्या मालकाचं पण काम करायचं नाही का? प्रामाणिक लोक आहेत खाल्ल्या मिठाला जागणारी लोक आहेत ही सत्तेवरची. प्रॉब्लेम फक्त एकच आहे त्यांनी मीठ कोणाचं खाल्लंय? इथल्या जनतेचं मीठ नाही खाल्लं त्यांनी मीठ खाल्लंय भांडवलदारांचं अंबानी अदानीचं. आणि त्यांची त्यांना दलाली करायची त्यांची दलाली करायची तर विजेपासून ते प्रत्येक गोष्टी त्यांना धंदा करायचा आहे. आणि त्यांना माहिती आहे जनता विरोध करणार आहे. जनता आंदोलन करणार आहे जनता त्यांच्या विरोधात बोलणार आहे. आणि नेमकं हेच त्यांना नकोय. आणि त्याच्यासाठी असे वेगळे कायदे आणून ते जनतेचा आवाज दाबायचा प्रयत्न करतायत. परंतु मगाशी दादांनी सांगितलं तसे आम्ही भीम सैनिक आहोत.
आम्ही आंबेडकरांचे आम्ही भगतसिंगचे वारसदार आहोत. आम्ही याच्यानं नमणार नाहीये. सरकारनं हा कायदा मागं घ्यावा. सरकारनं कायदा मागं नाही घेतला तर आम्ही संविधानिक मार्गानं लोकशाही मार्गानं पण खऱ्या अर्थानं आम्ही या जनतेची ताकद दाखवू आणि हा कायदा सरकारला मागं घ्यायला लावू. धन्यवाद.
पुरोगामी विचारांच्या महामानवांना विनम्र अभिवादन करून खरं तर आजचा जे आम्ही आंदोलन हे जे छेडलेलं आहे आम्ही जे आज रस्त्यावर उतरलेलो आहोत तो महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा हा रद्द झाला पाहिजे. कारण खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांची चार चार मुलं मातीत घालली ऐन तारुण्यामध्ये त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला. आणि तेव्हा कुठे हे स्वातंत्र्य आम्हाला बहाल केलेलं आहे आणि त्याला आता पंच्याहत्तर वर्ष बाबासाहेबांनी संविधान त्याचं आपण अंगीकृत केलं संविधान त्याचा सुद्धा आपण अमृत महोत्सव साजरा केला. खरं तर हे बघत असताना या देशातल्या शेवटच्या बाळापर्यंत शिक्षण पोहोचलेलं नाही. शेवटच्या गावापर्यंत इथं दळणवळणाची साधनं पोहोचलेली नाहीत. शेवटच्या गावातल्या मग शेवटच्या माणसापर्यंत त्याच्या ज्या काही मूलभूत हक्क अधिकार ते पोहोचलेले नाहीत. आणि तोपर्यंत हे काढून घेण्याचा प्रयत्न इथं चाललेला आहे. खऱ्या अर्थाने गुन्हेगारी असलेले हे सत्तेमधले जे लोक आहेत ते स्वतःच गुन्हेगार आहेत. आणि आता हे सामान्य नागरिकाला हे गुन्हेगार ठरवण्याचं काम करणार आहेत. बाबासाहेबांनी आमच्यासाठी जे केलेलं आहे बाबासाहेब म्हणजे आमच्यासाठी श्वास बाबासाहेब म्हणजे जसं बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे ते आमच्यासाठी आमचं प्राण आहेत. आणि म्हणून हे सगळं करत असताना जर आता हे जनसुरक्षा कायदा आहे जे गोंडस नाव त्यांनी ते दिलेलं आहे आणि या गोंडस नावाच्या ह्याच्या खाली जर त्यांचे आम्ही ते आमचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे जे न्याय बंधू समता स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य जो आम्हाला अधिकार आहे ते जर आमचं हिरावून घेतलं जात असेल तर आम्ही कदापिही गप्प बसणार नाही. हे जे मनुवादी सरकार आहे ह्या मनुवादी सरकारचा आम्ही धिक्कार करतो या मनुवादी सरकारचा आम्ही निषेध करतो. कारण आम्हाला जर काय बोलायचं झालं या सरकारच्या विरोधामध्ये सरकार काय काय कायदे पारित करतंय आणि त्यानुसार की आम्ही कोणाला काही बोलायचं नाही सरकारच्या विरोधात काय टीका टिप्पणी करायची नाही. आमच्यावर अन्याय अत्याचार झाला तर आम्ही रस्त्यावर उतरायचं नाही आम्ही आंदोलनं करायची नाहीत. आणि मग आतापर्यंत आम्ही संघर्षच केलाय आमच्यावर अन्याय होतच राहिलाय. आमच्यावर अत्याचार होतच आहे. आमची जी पिढी आहे ती गर्भातून बाहेर पडण्या अगोदरच आमची पिढी गाडली जात असेल तर आम्ही किती दिवस शांत बसणार आहोत? तर आम्ही शांत बसणार नाही. आम्ही भीमाची अवलाद आहोत आम्ही भीमाचं रक्त आहोत. आणि आम्ही कदापि या सरकारला हे हा जो कायदा आहे तो पारित करू देणार नाही. हा कायदा रद्द करण्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे. आणि त्यासाठी आम्ही ह्या सरकारचा जाहीर निषेध करतो. तीव्र शब्दांमध्ये मी निषेध करते. जय भीम जय भारत जय संविधान नमो बुद्धाय.
अजित पवार होच ना जनसुरक्षा विधायक कायदा रद्द झालाच पाहिजे. जनसुरक्षा कायदा विधायक रद्द झालाच पाहिजे.
देवेंद्र फडणवीस होत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देवेंद्र फडणवीस होत नाही एकनाथ शिंदे होत नाही अजित पवार होत नाही जन सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे.